नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. दरवेळेला आपण जोडी असं इंटरव्ह्यू करतो, कपल असं इंटरव्ह्यू करतो किंवा फॅमिली, पण ही एक जोडी आहे, ही नव्याने तुमच्यासमोर आत्ता येणार आहे. मला असं कळलं की 14 वर्षानंतर ही जोडी ऑनस्क्रीन दिसणार आहे. कोण आहे तुम्हीच बघा. जुई आणि मृणाल आहेत माझ्यासोबत. दोघींचं स्वागत आहे lokmatfilmyमध्ये.
Thank you so much.
आणि हॅलो.
Hello. कारण खरं तर महासंगम आहे या मालिकेचा आणि लग्नाचा सगळा माहोल आहे. सो मला असं वाटतं की 14 वर्षानंतर तुम्ही एकत्र येताय असं जे काही कळलंय ते खरं आहे का आणि काही आठवण आहे का त्याची?
14 वर्ष झाली आहेत आणि माझी पहिली मालिका होती आणि तिचीही ती पहिलीच मालिका होती. हां. <laughs> आणि 14 तारखेलाच ती सुरू झाली होती, <laughs> 14 जून 2010ला. आणि आता 14 वर्षांनंतर आम्ही पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या एका प्रोमोमध्ये एकत्र आलो आणि आता आम्ही आमचा महासंगीतचा एपिसोड शूट करतोय. त्यामुळे असं खूप जुन्या आठवणी तेव्हा मला हे झालं की अरे एक जे आपल्या कधी कधी असं ना आपलं असं की करिअरच्या सुरुवाती सुरुवातीला आपण काही ॲक्टर्स बरोबर काम केलेलं असतं, त्यातली एक मृणाल होती. सो माझ्यासाठी त्या अशा त्या सगळ्या मेमरीज परत आल्या.
ओके, पण मृणाल, आठवलं होतं जेव्हा जुईला आता या निमित्ताने भेटलीस तेव्हा आठवलं होतं की आपण एकत्र काम केलेलं आणि आता एवढ्या वर्षांनी एकत्र?
हो, आठवलंच, प्रश्नच नाही तो. कारण की आम्ही कसं होतं ना, जसं ती म्हणाली की अगदी नवीन ते दिवस असतात आणि त्या आठवणी खरंच खूप खास असतात. तर तेव्हा भेटलेली कुठलीच लोकं आपण विसरत नाही शक्यतो. आणि तसा आमचा छानच ट्रॅक होता माझ्या प्रियालामध्ये. बऱ्याच काळ आम्ही एकत्र होतो त्या शोमध्ये. सो आम्ही खूप अशा आठवणी, किस्से असं खूप काही आहे. आणि जेव्हा पहिल्यांदा भेटलो आम्ही खूप वर्षांनी आत्ता, तेव्हा आम्ही त्यावरच बोलत होतो म्हणजे. <laughs>
पण मला असं वाटतं तुम्ही दोन नायिका आहात ज्यांनी प्रचंड हिट मालिका दिलेल्या आहेत आणि आत्तापर्यंत ज्या काही सिरियल केल्या त्या खूप गाजल्या. म्हणजे तुझ्याही असो सुरुवातीच्या मालिका आणि इव्हन आत्ताच्याही, मृणाल तुझंही कमबॅक असो, पण कुठेतरी ते पहिले दिवस आठवताना तू म्हणालीस तसं ती एक तारीख लकी ठरली होती तुमच्यासाठी. सो ती मेमरी आहे का की तो पहिला शॉट आणि आत्ता पुन्हा एकत्र एखादा शॉट देताना असं काही ती मेमरी आहे?
माझी ना फोटोग्राफिक मेमरी आहे, त्यामुळे मला इत्तमभूत सगळं तसंच्या तसं लक्षात राहतं. त्यामुळे मला हिच्याबरोबरचा तो शॉटही पहिला लक्षात होता अगदीच व्यवस्थित. आणि आत्ता परवा तो प्रोमो शूट केला तेव्हाचाही पहिला शॉट अगदीच लक्षात आहे.
पण काय एकंदरीत सीन होता, मला ते ऐकायला आवडेल जर तुम्हाला आठवत असेल तर.
माझी मेमरी एवढी <laughs> मी खरंच, पण मला जेवढं आठवतंय, मला जुई ॲज अ पर्सन खूप आवडली होती आणि मी तिला नेहमी म्हणते आणि तेव्हाही मी तिला म्हणायचं किती सुंदर आहेस तू. आणि ती मला आठवतं की ती खूप धावपळ करत कर्जतहून यायची बिचारी आणि कर्जतला जायची, तिचा तो स्ट्रगल आणि ती मेहनत आणि ते आम्हाला खरंच मला खूप, कारण मीही नाशिकहून आले होते.
मी जरी तिथेच राहत असले तरी मला असं ट्रेन आणि लोकल याचं अप्रूप होतं, की कसं हे लोक प्रवास करतात. आणि ती कर्जतला जायची लोकलनी आणि कधीही पॅकअप व्हायचं, पण ती कॉन्फिडेंटली जायची. सो माझ्यासाठी ते खूप हे होतं, की अरे ही मुलगी कसं करते एवढं. सो त्याच फीलिंग्ज माझ्या तिच्याबद्दल आजही आहेत, की शी is sincere आणि तशी ती आहे. आणि आठवण म्हणशील तर मला असं आठवतं काहीतरी खूप नाईट शूट होतं, एक रात्रीचा खूप सीन होता, है ना? तुला पण तेच आठवतं ना? आणि आम्ही मग वेळ होता आणि मग आम्ही तेव्हा खूप गप्पा मारल्या होत्या बाहेर गार्डनमध्ये वगैरे.
आणि मला खूप प्रकर्षाने एक गोष्ट आठवते, ही पूर्ण थकून बसलेली होती. हिची एक अशी छान अशीच नेटची साडी होती पिंक कलरची, जी at there was a wardrobe malfunction आणि मृणालचं असं झालेलं होतं, आता मी ह्याच्या पुढे काही नाही बोलू शकत या कपड्यांच्या बाबतीत. आणि शी हॅड गिवन अप. ती बसली होती आणि अराउंड 1:30 1:45 वाजले असतील, कारण आम्ही असे कितीही वाजता सेटवर असायचो त्या मालिकेला.
हो, खूप काम केलंय आम्ही.
हो, खूप काम. म्हणजे असं कितीही वाजता मी तरी घरी जाऊन यायचे, मी जाऊन आले तरी हे लोकं तिथेच असायचे असे. त्यामुळे तो सीन होता आमचा, नाईट सीन होता, काहीतरी फॅमिली फंक्शन असणार होतं, ज्याच्यामध्ये जय जो माझा बॉयफ्रेंड दाखवलेला तो माझं इंट्रोडक्शन करतो, असा एक सीन होता. सो तो आम्ही पहिल्यांदा केलेला.
बरोबर, मी मला बरोबर आठवलं म्हणजे. <laughs>
पण आज जेव्हा माझ्या मते तुम्ही या निमित्ताने सोशल मीडियावर एक फोटो पोस्ट केला होता दोघींचा एकत्र, दोन आवडत्या कलाकारांना बघून खरं तर प्रेक्षक खूप खुश झाले होते. तुम्हाला आवडलेली अशी एखादी कमेंट त्याच्यातली तुम्ही वाचली किंवा तो फोटो पोस्ट केल्यानंतर तुम्हाला बऱ्याच लोकांचे फोन मेसेजेस आले असतील, तर त्याच्यापैकी काही?
आवडलेली कमेंट म्हणण्यापेक्षा हे मला खूप आवडलं आणि सरप्रायझिंग होतं, की लोकांना ते लक्षात आहे, की आम्ही आधी एकत्र काम केलंय आणि आता, कारण की आता मध्ये 14 वर्ष म्हणजे खूपच झाली ना. सो मला असं वाटलं नव्हतं, की अरे लोक एवढं लक्षात ठेवतील, पण त्यांच्या लक्षात आहे. <chuckles>
मला पण तेच वाटलं की आम्ही दोघींनी त्या कॉन्टेक्स्टमधलं काही पोस्ट करण्याच्या आधी दोघींच्याही फॅन पेजेसनी आमचे छान फोटोजचं एक असं कोलाज बनवून पोस्ट केला होता आणि दोघींना टॅग केलं होतं. सो मला प्रेक्षकांच्या बाबतीत ना हेच वाटतं की किती प्रेम करत असतात हे, की आपल्याला कधी-कधी काही गोष्टी लक्षात राहत नाही, पण त्यांना लक्षात असतात आणि ते तेवढे एफर्ट्स घेऊन आपल्यासाठी कोलाजेस बनवतात, आपल्यासाठी पोस्ट करतात. तर ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ह्याच्याने म्हणजे खूप असं छान वाटतं की आपण जी मेहनत करत असतो त्याचं चीज झाल्यासारखं वाटतं.
पण जर पुन्हा दोघींना एकत्र एक मालिका ऑफर झाली, आता तुमची मालिका सेपरेट सेपरेट चालूच आहे, मैत्रिणी म्हणून असेल, बहिणी म्हणून असेल किंवा दोघेही लीड ॲक्टर एकाच मालिकेत, तर कुठल्या जॉनरची मालिका तुम्हाला दोघींना आता करायला आवडेल? कारण ऑलरेडी तुम्ही एकदा एकत्र काम केलेलं आहे, तर आता वेगळं काहीतरी ट्राय आउट करायचं असेल तर कुठला जॉनर आवडेल मालिकेचा?
मला तर नक्कीच आवडेल आणि जॉनर कुठलाही असेल, मला हिच्याबरोबर काम करायला आवडेल. It will be fun, कारण आपल्याला साधारण समोरच्या माणसाची काम करण्याची पद्धत कळलेली असते. सेम लेवल ऑफ सिन्सिअरिटी आहे, त्यामुळे आपल्याला काम करताना समोरनं पण तीच एनर्जी मिळत असते. कोणीच उगाच चल ना जाऊ दे असं ती पण नाही करत, मी पण नाही करत, त्यामुळे काम करायला जास्त मजा येईल, जॉनर कुठलाही असो.
मलाही खरंच खूप छान वाटेल आणि आम्हाला तो अनुभव आत्ता या प्रोमोच्या निमित्ताने आलाच आणि आम्ही खरंच खूप एक्सायटेड होतो आणि मला खरंच खूप छान वाटलं की जुईबरोबर मी परत काम करते आणि ती आता स्टारची हिट हिट मालिका देते. सो <laughs> सो I म्हणजे मला खरंच छान वाटतं की खरंच शी is doing वेल. मस्तच.
पण आत्ता दोघी खरं तर एकत्र आलेल्या आहात आणि मी म्हटलं तसं एखादा वेगळा प्रोजेक्ट जर ऑफर झाला, नाटक करावंसं वाटेल, वेबसिरीज करावीशी वाटेल, सो काय तुमची प्रायोरिटी असेल? जर दोघींना आता हा इंटरव्ह्यू बघून किंवा अदरवाईज तुमच्या आत्ता जे काही पोस्ट व्हायरल होत आहेत त्याच्यावरनं तर काय एकत्र करायला आवडेल?
आता मी थिएटर पण केलं नाहीये, सो मला थिएटर नाटक पण छानसं करायला आवडेल. म्हणजे तिथे आम्हाला दोघींना जास्त मजा येईल असं मला वाटतं.
हो.
म्हणजे काहीतरी वेगळं असं छान एक्सपेरिमेंट करून बघता येईल.
एक्झॅक्टली. हो.
कारण कॅमेरा माध्यम 14 वर्ष आम्ही करतोच आहोत, तर स्टेजवर मला तरी आवडेल म्हणजे पर्सनली.
हो, मला पण, मला नाटकच आवडेल रादर. मला खूप इच्छा आहे आणि ते जर जुईबरोबर करायला मिळालं तर मग मज्जा येईल.
हां, मजा येईल आम्हाला. <laughs>
<laughs>
आणि आम्हालाही तुम्हाला दोघींना बघून फार मजा येईल. माझ्या मते जे प्रेक्षक असतील त्यांचीही अशीच इच्छा असेल की तुम्ही आता वेगळ्या माध्यमातून पण समोर याव्यात. पण जेव्हा पहिल्यांदा सेटवर आत्ता भेटलात या निमित्ताने, काय गप्पा झाल्या जेव्हा पहिल्यांदा एकत्र बसलात?
खूप.
एक तर
<laughs>
मालिका विषय सोडून हा.
हां, सोडूनच जास्त गप्पा झाल्या अगं.
हो, हो. आम्ही खूप बोललो.
आणि कसं आहे, 14 वर्ष गेली आहेत मध्ये, लाईफ हॅज चेंज.
हो.
आम्ही तेव्हा अगदी किमान 21 वगैरे वर्षाच्या असू तेव्हा आम्ही भेटलो होतो.
21-22.
तेव्हा तिचं जर्नलिझम सुरू होतं I think, आणि हां, माझंही MBA सुरू होतं.
हो. <chuckles>
सो ती अभ्यासाच्या तेव्हा चर्चा व्हायच्या की ती आम्ही रिक्षेतनं दोनदा तीनदा गेलोय, तेव्हा ती म्हणाली आता नाशिकला जाऊन माझी एक्झाम आहे, माझी MBAची एक्झाम असायची.
हो. हो. <chuckles>
सो आमचं ते सुरू होतं. कट्टू आता मृणाल तिच्या पिल्लाबद्दल बोलत होती, मी माझ्या लाईफबद्दल बोलत होते.
<chuckles>
सो एक असं एक मॅच्युअर्ड कॉन्व्हर्सेशन येट फ्रेंड्स किंवा जुने विषय असं सगळं एकत्र झालं आणि मला छान वाटलं.
हं.
<chuckles>
मृणाल, काय म्हणजे कसं सुरू करायचं कन्व्हर्सेशन असं एवढ्या वर्षांनी असं वाटलं का की ती फ्रेंडली वाईब अजूनही आहे?
अजिबात नाही, अजिबात नाही. तिचा तसा ऑरा नाहीच आहे. ती खूपच फ्रेंडली आणि अशीच आहे आणि तसं कधीच मला तिच्याबद्दल वाटलं नाही.
आणि मुळात आम्ही एवढी वर्ष इंस्टाग्रामला कनेक्टेड होतोच.
हां, आम्ही एकमेकींना फॉलो करत होतो, दो आम्ही बोलत नसलो तरी.
हां, मेसेजेस, हां, कमेंट्स किंवा मेसेजेस तसे चालूच होते.
येस.
सो ती USला गेली किंवा ती, सो मी फोटोज बघायचे, तिचं पिल्लू झालं ते मी बघितलं.
सो
सो तिच्या अपडेट्स माहीत असायच्या, तिच्या पण कमेंट्स किंवा मेसेजेस यायचे.
पण कुठेतरी ते म्हणतात ना, दोन नायिका जेव्हा त्या हिट मालिका देतात त्या एकत्र आल्यात की थोडंसं कॉम्पिटिशन, आणि आता तर एकाच चॅनलवर तुम्ही काम करता, तुझी सिरियल आता नंबर 1 आहे, ह्यांची आत्ता सुरू झाली काही महिने झालेत, सो ते कॉम्पिटिशनही असतं आणि थोडंसं ते आत्ता मनात कुठेतरी ती हुरहुर असते का, जरी मैत्रिणी असेल तरी एक ते कॉम्पिटिशन लेवल?
पहिली गोष्ट तर खरंच आमच्यात असं काही जेलसी किंवा असलं काहीच नाहीये. हे मी जेन्युइनली तुला सांगते. असं काही मला कधी वाटलं नाही. उलट छान वाटतं की ओके, तिचा शो हिट आहे. मला उलट हे बघायला मिळतं की ती कशा पद्धतीने काम करतेय, की काय असं आहे की ज्यामुळे त्यांचा शो, आणि ती खरंच खूप छान करते. मी त्यांचे एपिसोड्स पण बघितले. सो असं काही नाही. आणि कॉम्पिटिशन म्हणशील नाही, मी जेन्युइनली सांगते.
कॉम्प्लिमेंट.
आणि कॉम्पिटिशन असं असेल तर ती हेल्दी असते. त्याच्यात असं काही इन्सिक्युरिटीज आणि जेलसी असं काही नसतं.
जुई?
कॉम्पिटिशन कधीच नाही. माझं नेहमी म्हणणं आहे की माझी कॉम्पिटिशन ही नेहमी स्वतःशी राहिलेली आहे, की मला कालपेक्षा आज बेटर व्हायचं आहे, आजपेक्षा उद्या बेटर व्हायचं आहे. आणि मृणालच्या बाबतीत मला एक गोष्ट चांगली काय वाटली की ती USला गेली होती, तिने ब्रेक घेतला, तिला बाळ झालं, येट तिने व्यवस्थित परत, तुला तर माहिती आहे कॅमेरा समोर यायचं म्हणजे आपल्याला परत शेपमध्ये येणं असतं, फिट होणं असतं, परत आपण त्या लीगमध्ये येऊन काम सुरू करणं, तर ह्या सगळ्या गोष्टी तिने फटाफट केल्या, which is a difficult task. त्यामुळे मला असं वाटलं की हे खूप ॲप्रिशिएबल गोष्ट आहे यार, की हे एवढ्या सगळ्या गोष्टींमधनं जाऊन आपण परत येतो आणि परत एक शो मिळवतो, त्यातून अशा नंबर 1 चॅनलचा एक शो मिळवतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे that is an appreciable thing. आणि ह्याच्यात कॉम्पिटिशन वगैरे असं नाहीच आहे. म्हणजे तुला सांगू, माझ्या बाबतीत नेहमी असं असतं की I am always a cheerleader, आणि मग त्याच्यामुळे माझ्या आसपास ज्या मुली असतात ना, त्या पण चिअर लीडरच होतात. म्हणजे माझ्या मनातच ही भावना नसते की हिचं काय तिचं काय, नाही. आपण मस्त असतो, आपल्याबरोबर आपल्या या ही तर जुनीच मैत्रीण आहे, त्यामुळे जेलसी किंवा हे चुकूनही नाही येणार.
आणि त्याच्यात खूप एनर्जी वाया जाते असं मला वाटतं. <chuckles> त्यामुळे ते नाही ठेवलं तरी आपण रिलॅक्स राहतो. उगाच मग याचा विचार कर, त्याचा विचार, सीनचं पण आपल्याला करायचं असतं बरंच काय काय. <chuckles> सो
त्यामुळे मला तरी मस्तच वाटलं. म्हणजे जसं ती म्हणाली की तिला मला बघून मस्त वाटलं, पण मलाही छान वाटलं, कारण मी तर काय गं, मी शोज करतीये गेली 14 वर्ष. ती वेगवेगळ्या टप्प्यांमधनं गेली. तिचं लग्न झालं, ती USला गेली, तिला बाळ झालं, त्यानंतर एका फिमेलसाठी लाईफ चेंज होतं, परत त्या ह्याच्यात येऊन सगळं करणं is a difficult task. So ही एक मोठी गोष्ट आहे.
कळलं जुई जुई काय आहे. <laughs>
तसं
आणि मला खरं तर तुमच्या दोघींचा इंटरव्ह्यू करताना खूप छान वाटतं, कारण मी खूप वर्षांपासून तुम्हाला बघितलंय आणि तो एक काळ आणि आत्ताचा एक काळ तुम्ही दोघी छान गाजवताय आणि अशीच तुमची मालिका आणि तुमची मैत्री बहरत राहू दे हीच माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. आणि हा इंटरव्ह्यू माझे प्रेक्षक बघतील, तुमचे फॅन्स बघतील तर त्यांना खूप आवडेल आणि लवकरच तुम्ही एकत्र याल वेगळ्या माध्यमातून अशी मला आशा आहे. Thank you.
Thank you.
नक्की नक्की. आणि तुम्ही जसं प्रेम करताय तसंच tharlatarmagवर प्रेम करा आणि Lagnanantar Hoilach Premवर पण <laughs> प्रेम करत राहा.
मी बघतच होते की <chuckles>
नाही नाही, बोलणारच ऑफकोर्स. <laughs> तर दोन्ही मालिकांवर तसंच प्रेम करा आणि आमचं महासंगीत पण नक्की बघा.
आणि दोघींचा डान्स असेलच असं मला वाटतं एकत्र मैत्रिणी मैत्रिणी.
She is supporting me for dance.
एकत्र नाहीये.
<laughs>
हो.
आणि ते मला कळलंय बऱ्याच गोष्टींना काहीतरी तू मदत करतेस, सो ते ट्विस्ट आहेतच, ते बघायचे आहेत आम्हाला.
शेवटी जुनी मैत्रीणच कामी आली.
कामी आली.
Thank you so much and all the best. Thank you.
Thank you so much.